Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्यातील मुंबई, ठाणे यासह इतर शहरात कोरोनाबाधित आढळत आहेत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणा अलर्ट झाली आहे. जिल्ह्यातील कोरोना चाचणीसाठी आर टी पी आरच्या पाचशे किटची मागणी करण्यात आली आहे. डॉक्टर व्ही एम वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाने ही मागणी पुण्यातील राष्ट्रीय विषाणू प्रयोगशाळेकडे केली आहे. डॉक्टर व्ही एम वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात विभाग प्रमुखांसोबत आतापर्यंत दोन आढावा बैठकी घेतल्या आहेत. सोलापूर शहर जिल्ह्यात सध्या कोरोनाबाधित नाहीत. शासकीय पातळीवर कोरोनाची चाचणीही केली जात नाही. शासनाकडूनच कोणतेही निर्देश नाहीत. राज्यातील इतर शहरातील कोरोनाबाधितांची संख्या पाहता खबरदारीची उपाययोजना म्हणून महाविद्यालय आणि रुग्णालय प्रशासन तयारीला लागले आहे. महाविद्यालयात असलेल्या खाटांची संख्या, व्हेंटिलेटर व कोरोना महामारीत काम केलेल्या यंत्रणांचा आढावा डॉक्टर संजीव ठाकूर यांनी घेतला. आवश्यक उपकरणे, मनुष्यबळ यांची काय स्थिती आहे, आयत्यावेळी धावपळ नको म्हणून या सर्व यंत्रणांचा आढावा त्यांनी घेतला आहे. सोलापूर जिल्ह्यात कोरोना महामारीच्या पहिल्या व दुसऱ्या लाटेत खूप मोठे नुकसान झाले आहे. प्रशासक पातळीवरही मोठी तारांबळ उडाली होती. कोरोना महामारीतील वाईट आठवण आजही रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक आणि प्रशासकीय यंत्रणेला आहे.